तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Lalit Chavan आणि मी आज घरी आहे. आज सुट्टी आहे मित्रांनो आणि आज आहे ना आपण जातोय मालवणी महोत्सव जो की भरला आहे ठाण्यामध्ये शिवाजीनगर येथे आणि तिथे जाऊन आपण थोडंसं फिरणार आहे. दरवर्षी आपण जातोच जातो. तर चला तर आपण डायरेक्ट तुला तुम्हाला मी मालवणी महोत्सवमध्येच भेटतो. आणि उद्या आमच्या शाळेमध्ये कार्यक्रम आहे मित्रांनो. माझ्या शाळेला पन्नास वर्ष पूर्ण झाली आहेत, सो त्याच्या निमित्ताने शाळेने एक कार्यक्रम ऑर्गनाईज केला आहे. तर हा व्हिडिओ आणि तो शाळेमध्ये जी काही आम्ही धमाल मस्ती उद्या करणार आहे त्याचा व्हिडिओ एकत्रच येतो. तर मालवणी महोत्सवमध्ये आम्ही आलेलो आहे. तर आपले शाळेतलेच मंडळी इथे जमा झालेली आहेत. तर एंट्रन्सच मस्त. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला फोटोशूट करायला दिलेला आहे. आपण बाजार थोडासा एक्सप्लोअर करूया. तर खरोखरच्या मालवणी आपले आलेले आहेत तुषार कासले, आचऱ्याची मालवण जो हा ना,
नमस्कार नमस्कार. मालवणचेच. येवा येवा, कोकण आपलो तसा.
आज शेवटचा दिवस आहे तर गर्दी खूप असणार आहे मित्रांनो. तर इथे तुम्ही बघू शकता सगळे स्टॉल्स आहेत. आपल्या सगळे लेडीजचे सगळं ॲक्सेसरीजचं शॉप, इथे मसाल्यांचं शॉप आहे, सगळं मसाले, लोणचं, ते पण मालवणी सगळे मसाले आणि मालवणमधले खाजे, लाडू असं सगळे दुकान. या साईडला पण सगळे बिस्किट्स, इथे स्पेशल मालवणी लोणचं आणि सगळे लाडू. आणि इथे चप्पलचा स्टॉल. मालवणी केसपासून मंचुरियन खाता हा? ओ कासले नो मंचुरियन खायचं खातो मालवणी.
मंचुरियन नाही, माका ना बांगडो आणि भात होयो.
तर समीक्षा कॅप ट्राय करते. तर इथे तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या डिफरंट टाईपच्या कॅप्स आहेत. फ्रीमध्ये इथे नळ्या नळ्या ट्राय करते समीक्षा आणि ही आरती. हा फ्री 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 होतं म्हणून पाच घेते फ्री. तर फ्री इथं नळ्या भेटतात, टेस्ट करूया. नाचणीच्या नळ्या आहेत, नाचणीच्या.
ए झालंय बघ.
सो शाळेतली आठवण समीक्षाने एकदम एक्सप्लोअर करते.
ए बघा, शाळा भेटलेली आपल्याला शाळेतले आपले.
वा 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 वा,
बरी बरी. अगं बाई.
आवाज मला वाटतं गाडीत कन्फ्युज होती वाटतं, काहीतरी ओळखीच
Thank you काका.
कशी आहेस?
आहे.
हा ललित.
जर ज्यांनी नावं टाकली आहेत आणि आम्हाला जर कळालं मंडळाला की हे स्टॉल धारक आहे आणि त्यांचं नाव आलंय तर त्यांना पैठणी.
जत्रेमध्ये आपल्याला आपली मैत्रीण भेटली होती शीतल. तर तिच्याशी जराशी बोलून चालून आपण आहे ना थोडं पुढं येतोय.
तर हे काही नियम आणि अटी आहेत.
आणि परत अजून एक मैत्रीण भेटली आपल्याला शाळेतली, सुरेखा.
आपण थोड्याच वेळात आपल्या या समारोपाच्या.
तर इथं मस्त असा देऊळ केलेला आहे गणपती बाप्पांचा.
हा गॉगलचा काउंटर आहे आणि इकडे आता बावीसकर बघा गॉगल गॉगल मालवणी मा गॉगल घालता. इथे जायंट व्हील आहे बघा केवढा मोठा. आणि सुप्रिया बघा हिरोईन वाटते, हिरोईन. आता रिटर्न कर, आता ए रिटर्न कर आता. वा गॉगल घालून फोटो काढतोय. आम्ही कुठे दिसतोय? आणि हा खरा काउंटर आहे मालवणी, मालवणी लोकांचा मालवणी मच्छी सेंटर. पूर्ण मालवणी बाजारामध्ये हा एकच मला दिसलाय आता सुक्या मच्छीचा काउंटर. साक्षात बांगडा, सुरमई हे सगळे, परत बुक स्टॉल आणि बॅग स्टॉल आहेत. आणि हा मोठा पूर्ण स्टेज आणि वरती पैठणीचा खेळ झालेला आहे, तर अवॉर्ड आज देणार आहेत. आरती आल्या आल्या बिस्किटांवरती, फुकटच्या बिस्किटांवरती तुटून पडलेली आहे. तर इथे सगळे ना स्नॅक्स आयटम ठेवलेले आहेत. फ्रूट काउंटर पण आहे, सलाड काउंटर. आणि आता आपण जिकडे जाणार आहे ना तुषार आणि आम्ही, सो तिथून मेन सगळं चालू होणार आहे. सगळे मालवणी फूड आपले सगळे, आमचं दोघांचं खास जवला पाव आणि काय जवला पाव. तर जवला पाव भेटतो का बघूया. तर इथे तर तर हा आहे हॉटेल सिंधुदुर्ग स्टॉल आणि इथे सगळे मालवणी आयटम, सगळे बांगडा फ्राय, सुरमई फ्राय. तर आम्ही जवळा पाव खाणार आहे. आणि तर आता या काउंटरवरती आपण कलेजी पाव आणि खिमा पाव घेणार आहे. तर प्रॉन्स बघा फ्राय होत आहेत. दोन खिमा पाव दे आणि दोन कलेजी पाव दे. तर सगळ्यांनी टेस्ट करा, टेस्ट चांगली आहे. तर मी पण कलेजी पावच घेतलेला आहे.
हे चांगलं
हम्म तर कलेजी पाव खूप चांगला आहे. जवळा पाव पण मी ट्राय करणार आहे, माझा फेवरेट आहे जवळा पाव. मी तर एक जवळा पाव पण करणार. मालवणी बाजारात आलो आहे आणि जवळा पाव नाही खाणार असं होणार नाही, तर जवळा पाव पण मी खातोय. एक नंबर आहे. आणि इथे व्हेजिटेरियन दोन व्हेज, हा मालवणी आमचा व्हेजिटेरियन झाला आहे. तर थाली प्लेट घेतले.
करते रे.
आणि हा मालवण जो आमचा आज घासपूस खाता. <laughs>
ए मुंबईची घेऊ का एक प्लेट?
वा
ज्या मोकळ्या पोटाला लागलाय.
तर थालीपीठ. तर असं आता आम्ही चालू केलेलं आहे थोडं. आता जवळा पाव, किमा पाव झालेला आहे आणि क-, अ, कलेजी पाव, थालीपीठ पण झालेलं आहे. पुढे जाता आता अजून थोडं काही ना काहीतरी होईल. तर समीक्षाने आता मूग भजी घेतलेली आहे.
आतमध्ये ते मी
वा, तर भजी पण चांगले आहे. आणि हे सर्व या इथे शेगाव कचोरी काउंटर आहे, तर तिथे भेटलंय. आणि आ- तर खाता खाता पिकनिकचा पण सगळेजण आता डिस्कस डिस्कस करतायत.
हा एक
अनिकेत आता आलेला आहे, तर अनिकेतला party देणार आहे, तर डिस्कस करूया आपण.
ट्रॅव्हलिंगचं काहीच नाही, काही नाही, कोणालाच प्रॉब्लेम नाही.
पण येवला कोणा फार्म हाऊस
तर सगळेजण ऑलमोस्ट जमले आणि आपण थोडंसं पुढे जाऊया.
ऑफिसची गँग.
इथं लहान मुलांचं काउंटर आहे, इथं फास्ट फूड दिसतंय चायनीज, आणि इथे परत मुक्काम पोस्ट मालवण. अंडे कुळकुळ घे ना, अंडे कुळकुळ ए कुळ तर इथे बघू शकता लहान मुलांना इथे खेळायला मस्त इथे ठेवलेलं आहे.
ए घाबरे, कोणाला पाहिजे? तुझ्या मुलाला पाहिजे का तर घेतो.
लहान मुलांना इथे थोडं छोटंसं असं पाण्यामध्ये बोट चालवायला ठेवलेली आहे. इथे पण लहान मुलांसाठी मस्त कार आणि हा जायंट व्हील. तर असा आहे हा मालवणी बाजार. आवाज किती येईल आता माझा माहिती नाही, कारण की बाजूला जायंट व्हील आहे. पान खाऊन मजा आली,
जे होते कॉन्ट्रीब्युशन मध्ये पण जे खायचं ते खाऊ दे.
हॅलो, सर्वांच्यासाठी एक महत्वाची सूचना.
खूप भारी मजा आली पान खाऊन.
निलय मडवी.
The next day.
तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं अ, माझ्या चॅनलवरती Lalit Chavan. आणि आज मी आलो आहे माझ्या शाळेमध्ये. पन्नास वर्ष पू- झाले तर शाळेमध्ये मस्त कार्यक्रम आहे आणि मित्रमंडळी जमलेली आहेत, हळूहळू जमतायत. तर काही आपले मित्र आहेत, किरण, निखिल, केतन, इथं चंदू. तर ही आपली शाळा आहे. आता कार्यक्रम आहे, रजिस्ट्रेशन त्या साईडला आहे. अ, मी तर रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आ वा, गिरीश भेटलेला आहे, तर गिरीश पण आपल्याला भेटलेला आहे. तर रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर इथं ही अशी अरेंजमेंट आहे सध्या. ही आपली शाळा तिथे. तर चला रजिस्ट्रेशन करूया. तर आतून पण शाळा मी तुम्हाला दाखवेन. तर अ, ही अशी शाळा आहे आपली. इथे आता मे बी लेझिम होणार आहे, स्वागत समारंभ असेल. शाळा खूप चेंज झालेली आहे मित्रांनो, अ, जवळजवळ पन्नास वर्षाचा कालावधी गेलेला आहे.
तर थोडी तयारी दाखवतो. इथे बेबी हे welcome आहे, हे ब्लॅक कमांडोसारखे दिसतात आपल्याला. इथे सगळे माजी करंट सगळे विद्यार्थ्यांना इथे अलाव केलेलं आहे. हा माझ्या शाळेचा पटांगण आहे. इथे कार्यक्रम ऑलरेडी सुरू होणार आहे थोड्याच वेळात. सगळेजण आपापल्या बॅचनुसार बसतायत. परेडची तयारी करून घेताना शाळेचा एक आपण गोथ्रू करूया. माझी मी शाळा दाखवतो, वर्ग दाखवतो. आता लेजिम सुरू होतं मित्रांनो. आमच्या ओळखीचे फक्त तिकडे चौधरी सर दिसत आहेत, बनसोडे सर आहेत, एस एन चौधरी सर आहेत आणि या सगळ्या सरां जेवढे सर आहेत त्या सरांमध्ये पुष्पवृष्टी होते. ही सगळे माझ्या बॅचची मुलं, गिरीश, केतन, निखिल, चंदू, प्रसाद, निखिल, अनिकेत, किरण. तर फोटो पण एक काढूया त्यांचा एक मिनिट. शाळेत एंट्री करूया आणि शाळेत एंट्री केल्यावरती इकडे माझ्या बॅचवरती जेव्हा एटी एटी सेवन पर्सेंट पडले होते तर विक्रम मानेचं नाव आहे आणि विक्रम माने इथं आलेला आहे. अरे
अरे लल्या, ती विचारते मगापासून Lalit Chavan कुठे आहे?
आणि आमच्या आमचे आमच्या बॅचचे क्रिकेटपटू, कबड्डीपटू वाघमारे साहेब आणि आपले कालेरचे मित्र <laughs>
ठीक आहे, तुमच्या आशीर्वादाने चाललंय.
सगळे ट्रॉफीज. तर प्रसाद. आता प्रिन्सिपल रूम ही बनवलेली आहे. देसाई मॅडम आमच्या इथे बसायच्या आमच्या टायमाच्या.
आमचा हा दहावी बचा, तू कोणता होता?
आम्ही तो आमच्या वरती होता.
हा दहावी ब चा वर्ग आता पाटी काढून टाकलेली आहे. आता ई लर्निंग क्लासरूम टाकलंय. हा दहावी अ चा वर्ग होता, बट आता ह्याला काहीतरी वेगळंच बनवलेलं आहे. माझा वर्ग वरती आहे, तर जाणार आहे आपण. तर ऑलमोस्ट सगळं चेंज झालेलं आहे, स्टाफ रूम पण चेंज दिसतोय मला. बट इथून शाळेला
अरे बाबा मी पण. अरे मित्र आपल्या मॅडम कुठे गेल्या?
मॅडम ते शोधावं लागतील आपल्याला.
अरे भेंडी.
लिफ्ट लिफ्ट आली. हा, तर शाळेमध्ये सुधारणा बघा, शाळेमध्ये लिफ्ट आलेली आहे, पण ही लिफ्ट आहे ना हॉलवाल्यांसाठी आहे, कारण की इथे माझं लग्न झालेलं मला माहिती आहे, हॉलवाल्यांसाठी जी लिफ्ट आहे. तर इथे आमचे काही सर भेटलेले आहेत. हे आमचे सायन्सचे सायन्सचे सर होते आमचे, आणि हे आमच्या हिस्ट्रीचे सर होते, हिस्ट्री नागरिक हा जवाने सर आमचे. तर हे असे आमचे सर. तर अजून शाळा बघायची आहे तर वरती जाऊया फर्स्ट फ्लोअरला, या साईडला पण वर्ग आहे, तर बघूया आपण. आणि समीक्षा माझी मैत्रीण, कशी आहेस?
मी खूप मस्त आहे.
<laughs> तर बघूया. पहिले आमच्या टायमाला इथे अ ब क असं असायचं, आता खोली क्रमांक दिलेला आहे. तर असं हे आमचा वर्ग. काहीतरी प्लॅनिंग चालू आहे दोघांचं. आमच्या आमच्या बॅचमध्ये शाकीर विद्यार्थी. तर बघूया एका वर्गामध्ये बसून बघूया आणि एक फोटो पण क्लिक करूया. बसा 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 बसा. तर शाळा भरूया आज आणि शाळा भरून बघूया कशी वाटते आणि एक फील घेऊया. ही शाळा भरली अशी माझी विद्यार्थ्यांची सगळ्यांची. अजून येता येतच आहे पब्लिक.
हे तू टाकशील ग्रुपवरती टाकशील ना?
मोनल माझी मैत्रीण आणि माझी बहीण पूनम. तो शाळा थोडी अशी पूर्ण बदलली, वॉशरूम आणि प्रत्येक ठिकाणी ठेवलेलं आहे प्रॉपर. हा फर्स्ट फ्लोअर आहे आमचा, लायब्ररी आणि वर्गच होते. तर असे समांतर परत वर्ग आहेत. एक अजून एक ॲड ऑन झालेलं आहे इथे, तुम्हाला टीचरसाठी मस्त स्टेप्स ॲड झालेले आहेत. वर्ग हा कॉम्प्युटर रूम आमचा कॉम्प्युटर, तर कॉम्प्युटर रूम हा आमचा. तर अशी शाळा आहे. फर्स्ट आता वाढली आहे, कॉलेज पण झालेलं आहे शाळेचं. म्हणजे एक छोटासा झाडाचा मोठा वटवृक्ष होतो ना त्यासारखा आहे. तर हे पण हे कॉलेजसाठीच आहे आता, म्हणजे कॉलेज कॉम्प्युटर लॅब. इथे आमची लॅब होती, लॅब आहे, लॅब आहे अजून. तर लॅब जशीच्या तशी आहे अजून, तुम्ही पाहू शकता. ही म्हणजे as it is light. Okay sir, lab as it इजच आहे. या लॅबमध्ये इथे फक्त चेंजेस झाले. इकडे एक आहे ना स्केलेटन होता, तो स्केलेटन आता नाही आहे, but he lab as it is आहे. तर आम्ही सगळेजण एक्साइट झालो, म्हणजे सगळ्या जुन्या आठवणी आमच्या पाहून.
सापळा कुठे आहे का रे अजून?
नाही आहे सापळा, नाही आहे, मी तेच सांगतो. इथे इथे या कॉर्नरला सापळा होता, तो सापळा काढला आहे. पूनम आणि मोनल आणि सुप्रिया बावीसकर. हा, तर तर ही अशा हा चालू आहे, चालू आहे. <laughs> तर इकडे ना हा रजिस्ट्रेशन काउंटर आहे, अजून रजिस्ट्रेशन सुरूच आहे मित्रांनो. तर खूप सारे विद्यार्थी येत आहेत. तर इथे मला आमचे जुने जुने दिवस आठवले आम्हाला, आम्ही पण असंच काम करायचो. तर माझी बहीण पण आलेली आहे. <laughs> तर असं शाळेचा कार्यक्रम सुरू आहे. तर असं शाळेचा कार्यक्रम सुरू आहे मान्यवरां. तर आता इथे ऑलमोस्ट सर्वजण जमलेत.
जास्त व्हिडिओ
थोडा एक राऊंड मारूया आपण, बघूया पटांगणामध्ये. गिरीश आहे आपला खास मित्र. तर बघूया.
फ्रंट कॅमेरा.
तर तुम्ही जिथे पाहाल तिकडे सगळ्यांनी ॲक्च्युली ग्रुप केलेले आहेत त्यांच्या त्यांच्या बॅच प्रमाणे आणि उभे आहेत. आणि इथे आपल्याला एक बी पॉझिटिव्हचे आपले मित्र भेटलेले आहेत, विपुल तांबे. विपुल तांबे. तर हे शाळेतले विद्यार्थी आता, आणि यांना पाहून मला मग आमच्या टायमात पण आठवण आली, व्हॉलेंटिअरचं आम्ही काम करायचो. आता हे तिघं जण या इथे सगळा स्टाफ बसलेला आहे आमच्या मॅडमचा. आपला मित्र आहे आपला हा भाऊ कुठे हर्षल अजून आला नाही, कॉल करतोय का? आता जे बघतो ते अ वर्गातली बॅच आहे आपली, अ वर्गाची बॅच.
आलेले आहे काय?
हॅलो.
हाय.
इथे मिक्स पब्लिक आहे, परत ब आणि क ड सगळा पब्लिक. ही पण आहे, ही पण आहे, ही वाला कोण आहे? पप्प्या कांबळे. बॅच दिसते आपल्याला. आपला मित्र विकास. हॅलो हॅलो, मस्त. परत अजून थोडे काही विभागलेले. अनिकेत, प्राजक्ता, ही पण प्राजक्ता. थांब थोडं पाच मिनिटं. इथे काही थोडे जण परत थांबलेले आहेत. तर असा पूर्ण हा पूर्ण टू थाउजंड थ्रीचीच पूर्ण बॅच आहे आता ही. आता प्रोग्राम चालू आहे अजून, एक दहा पंधरा मिनिटात आमचा वेगळा एक प्लॅन चालू होणार आहे डिनरचा. सो बघूया.
शाळेतले गाजलेले विद्यार्थी तुषार कासले, दीपक सावडे आपला खास मित्र आणि बिरारी तू का आलो?
पाठवतोय पोलीस.
शाळेतले गाजलेले विद्यार्थी तुषार चंद्रकांत कासले. तर शाळेने सगळ्या विद्यार्थ्यांसाठी सोय केलेली आहे अल्पोपहारची, तर त्याची इथं तयारी चालू आहे. तर इथे पण ही सगळी शाळकरी मुलं आहेत ती मदत करतायत हा सगळ्यांना. हा बॅकस्टेज आहे, हँडल करतायत आणि हे सगळे आतुरतेने वाट बघतायत मेनूची. गिरीश हेल्प करतोय या मुलांना, सगळ्या विद्यार्थ्यांना. अल्पोपहार जो आहे पॅकेटमध्ये केलेले आहे वा वाटप.
झालं आहे खूप. मी वाटप जास्त नाही करणार. तुमचं झालं ना? एक्स्ट्रा नकोय मला, एक्स्ट्रा झालं.
तर शेवटी भेटलं ना पॅकेटमध्ये काय ते बसून बघूया. तिकडे बसूया बेंचवरती. ए बेंचवरती थोडा वेळ बसूया. मध्ये काय ओपन करा कोणतरी एकाने. तर मोनल बघते या स्नॅक्स मध्ये एक्झॅक्टली काय आहे आपल्याला. तर दोन दोन समोसे आपण पण टेस्ट करूया. समोसा आहे, समोसा आयटम टेस्ट करूया. कसं आहे, टेस्ट केलं का? लवकर कर, टेस्ट कर.
व्हिडिओ करतोय.
पॅकेटमध्ये समोसा आणि बटाटा वडा आहे, एक नंबर. पावभाजी आहे पण शिक्षकांना आहे. वा, चांगला आहे बटाटा वडा, समोसा पण चांगला आहे. आता ॲक्च्युली प्लॅन दुसरा होणार आहे, सगळेजण प्लॅन करणार आहेत बाहेर थोडंसं डिनर करायचं. आमच्या शाळेच्या मॅडम, ज्ञानामध्ये भर करा मॅडम आमच्या थोडीशी.
त्यांच्या ज्ञानात भरपूर ज्ञान दिलेलं आहे त्यांना. आता फक्त भेटीचा आनंद घेतोय आम्ही. मस्त वाटतंय एकदम सगळ्यांना.
तर खूप छान वाटलं मॅडम आम्हाला इथं येऊन.
एकदम छान, एकदम छान. आम्ही खूप दिवस याची वाट बघत होतो, मुलं कधी भेटतायत आम्हाला त्याची.
तर अशी तर पुढे जाऊया. सगळे शिक्षक आहेत ना पुढं आहेत, तर एकदा त्यांचा एक व्हिडिओ भेटतो का बघूया कॅप्चर. माझ्या बॅचला ज्या मुख्याध्यापिका होत्या या देसाई मॅडम आहेत आपल्या. मॅडमचा आशीर्वाद घ्या मॅडम. दोन हजार तीनचा दहावीचा विद्यार्थी Lalit Chavan क. हा. तर अशा ह्या आपल्या मुख्याध्यापिका होत्या त्या टायमाला. तर आता सगळ्या शिक्षकांची ॲक्च्युली ओळख चालूच आहे तिथे. आणि इथे ना डेरकर मॅडम आहेत, ज्या मला चौथीला या पाचवीला होत्या वाटतं. तर त्यांच्याशी आपण जरा बोलूया.
मग मला सहा ठीक आहे, पण माझं सगळं आनंदामध्ये हे केलं.
मॅडम Lalit Chavan, Lalit Chavan
हा ललित, हे काय घेऊन फिरतोय तू पण?
माझा ब्लॉगिंग चॅनल आहे.
हो,
हां, तर थोडंसं आपलं कवर करेल मी. तर या मॅडम मला चौथीला पाचवीला होत्या आरबी अंकोलामध्ये, Derkar madam.
अरे वा,
<laughs> Two thousand two thousand two thousand थ्रीचा माझा पासआउट आहे. मग आता तर अशा मॅडम खूप बरं वाटलं तुमच्याला तुम्हाला भेटून मॅडम.
बरोबर आहे. मलाही एवढ्या वर्षांनी तुम्ही भेटलेत सगळेजण, मला खूप खूप आनंद झाला. तुमच्यामुळेच मी आज एवढी फ्रेश आहे, हे सगळं श्रेय तुम्हा लोकांना आहे.
तर अशा या आमच्या मॅडम, माझ्या बहिणीच्या मॅडम आहेत काटकर मॅडम, आणि इथे सावंत मॅडम पण आहेत आपल्या, आणि एक बावीसकर मॅडम पण आहेत, तर आपण त्यांना पण भेटूया. पण या मॅडम आमच्या घरासारखे आमचे संबंध आहेत या मॅडम बरोबर. तर अशा आमच्या काटकर मॅडम.
ललित चव्हाण.
नाही, आम्ही शास्त्रीनगरला राहायचो. दहा टू थाउजंड थ्रीची माझी पासआउट आहे दहावी.
तू कुठे राहता?
आता मी पवार नगरला शास्त्रीला राहायचो.
ए तू मॅडमचा नंबर घेतला ना?
तर अशा सावंत मॅडम आहेत आमच्या.
मॅडमचा नंबर घेतला तर काटकर मॅडमचा घेतो. हा आणि
आपण आहे ना शाळेतनं निघालोय आता आणि प्लॅन झालाय थोडा. तर आता सगळेजण आहेत, तर अर्धी पोरं दुसरीकडे बसलेत आणि अर्धी मुलं या सॉल्ट अँड पेपरला बसलेत. तर बघूया हे लोक कुठं बसलेत. तर सॉल्ट अँड पेपरला आलेले आहे, स्टार्टर झालेला आहे ऑलरेडी, मसाला पापड आणि केक.
थांब ना जरा डिश.
आणि इथून गप्पा काय संपतच नाहीत मुलींच्या. या
मुलींच्या गप्पा कधीच संपत नाहीत.
स्टार्टर झाले ना खाऊन, मसाला पापड
पापड खाऊन झालेला आहे. आम्ही पापड खाऊन झालेला आहे. आता आमचं मेन स्टार्टर पापड.
आपला स्टार्टर आलेला आहे. हा पनीर तंदूर आहे. हे काय आयटम आहे हा?
कबाब
हा कबाब, व्हेज कबाब. टेस्ट कशी सांग, टेस्ट
चांगली आहे.
तर टेस्ट करूया एकदा.
त्याला सांग आम्ही लोक आहोत इथे.
सॉल्ट अँड पेपरचे स्टार्टर चांगले असतात माहिती आहे. कोर्स आलाय आपला. तर हे लोक व्हेज चायनीज त्यांनी ऑर्डर केले, मंचुरियन काय आहे कुठला fried rice, sorry triple rice, triple triple Schezwan rice, आणि एक नॉनव्हेजवाली आमच्या बरोबर बिर्याणी.
Triple Schezwan rice, triple rice.
तर बिर्याणी एन्जॉय करूया.
फ्रेश लाईन सोडा.
बिर्याणी आपण टेस्ट करूया. सर्व कर, जास्त होईल.
बिर्याणी कधी पण हातांनी.
इकडची टेस्ट आपल्याला माहितीच आहे, आपण येतच राहतो इथे. बिर्याणी आपली आलेली आहे. तुषार टेस्ट करेल. तर यावेळी तुषार आपला टेस्टर आहे.
कॅप्टन.
आणि व्हेज खाना टेस्ट कर,
व्हेज टेस्ट करायला कसं तरी वाटतं, पण मजबुरी आहे.
कर मग आता.
तू शनिवार तर खात नाही.
नाईस.
नाही चला तर फटाफट आपण हे संपूया. माझी एक मैत्रीण बघा ऑनलाईन आहे, ऑनलाईन आपल्याशी बोलते, चेतना साखळकर आपली खास मैत्रीण.
ये ये खायला आहे.
जेवायला ये लवकर.
ती कुठे आहे?
रत्नागिरीला या, रत्नागिरीला या.
हा? ती गावाला असते.
ए हा रत्ना, अरे तिचा बेस्ट आहे गाव.
तू रत्नागिरीला कुठे आहे?
पावसला, पावस.
पावसला. पण आता झालेलं आहे सर्वांचं. एक छोटासा एक फोटो पण काढणार आहे आणि मग सर्वजण आपापल्या घरी जातील. आणि आता परत प्लॅन करतायत सर्वजण, बट होप सो आपण लवकरच भेटूया सर्वांबरोबर.
नक्कीच भेटू.
सगळेजण घरी गेलेले आहेत मित्रांनो. आता आपण पण आपल्या घरी जाऊया. आणि हा ब्लॉग जो आहे शाळेला पन्नास वर्ष पूर्ण झाल्याचा ब्लॉग आहे, तो मी इथेच संपवतोय मित्रांनो. होप सो तुम्हाला तो आवडला असेल आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटतो एकदा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला मित्रांनो. पुरताच निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.